अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे आपल्या भक्तिमय चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. जर आज स्वामी तुम्हाला सांगत आहेत की मला माहीत आहे तू थकला आहेस, दमला आहेस, या संकटापासून दूर जावे आणि निवांत क्षणात आपले आयुष्य जगावे असा भ्रम तुझ्या डोक्यामध्ये चालू आहे. मग बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घे. तुझ्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक संकटाचे, प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुला आज मिळून जाईल. स्वामी सांगतात, तुम्ही जितकं या जीवनामध्ये गुंतून जाता तितकं तुमचं जीवन गुंतागुंतीचे होणार आहे. तुम्ही जर जीवनाचा खरा अर्थ जाणून घेतला की जीवन म्हणजे नक्की काय आहे, यातील तुम्ही मर्म जाणून घेतले तर तुम्हाला जीवन जगणे सोपे होईल. तुम्ही जाणून घ्या जग काय आहे, यातील लोक कसे आहेत आणि तुम्ही काय करत आहात, हे ज्या दिवशी तुम्ही ओळखाल त्या दिवशी स्वामी आणि तुमच्यामध्ये अंतर हे खूपच कमी राहणार आहे. परंतु तुम्हाला ते ओळखण्यासाठी अगोदर स्वतःचे परीक्षण करावे लागेल, कारण हे जग स्वार्थात गुंतलेले आहे. कोणालाही तुझे सुख आणि दुःख याच्याशी काहीही घेणे देणे नाही. तुला वाटत आहे की हा सर्व परिवार, हा सर्व संसार तुझा आहे. तुझ्या असल्याने किंवा तुझ्या नसल्याने त्यांना खूप असा फरक पडेल, परंतु हा तुझा मोठा गैरसमज आहे. कारण ज्या दिवशी तू हे जग सोडशील तेव्हा फक्त तीन दिवस तुझ्यासाठी दुःख, शोक साजरा केला जाईल. नंतर हीच लोक आहेत जी तुला विसरतील आणि तुझ्यानंतर आनंदाने जीवन जगतील. तू विचार केला आहे का, तू दिवस रात्र इतरांसाठी इतकी मेहनत करतो, जीवनाचे रान करून तू इतरांसाठी झुरत आहेस, जगत आहेस, स्वतःच्या इच्छा मारून, स्वतःचा आत्म्याला दुःख देऊन या सर्व गोष्टी तू करत आहेस. इतरांना सुखी ठेवण्यासाठी तू दिवस रात्र मेहनत करत आहेस, पण ज्यावेळी तुझ्यावरती खरी वेळ येईल त्यावेळी खरे सत्य, खरे विचार तू स्वीकार कर. यातील कोण तुझ्या सोबत आहे आणि कोण तुझ्या शेवटापर्यंत साथ देणार आहे हे तू बघशील. अरे हे जग मोहमायेत गुंतलेले आहे. तूही त्यात गुरफटू नकोस, तूही त्यात तुझे जीवन व्यर्थ करू नकोस. या जीवनाचा सार समजून घे. हे जग स्वार्थावर चालतं. इथे कोणालाच तुझ्याशी काहीच घेणे देणे नाही. जोपर्यंत तुझ्यापासून त्यांचा स्वार्थ साधला जाईल तोपर्यंत तू सर्वांचा आहेस. परंतु ज्यावेळी तुझ्यावर दुःखाचा डोंगर येईल, ज्यावेळी तुला दुःख जाणवेल, वेदना होतील, त्यावेळी याच लोकांची तुला गरज असेल, तेव्हा मात्र तू एकटा असशील हे मात्र विसरू नकोस. आणि त्यावेळी तुला आठवण येईल ती फक्त तुझ्या परमात्म्याची, तुझ्या ईश्वराची, ज्यांनी तुला हे जीवन दिलं आहे. मग त्यावेळीची वाट का पाहतोय? आजपासूनच सुरुवात कर, त्यांची सेवा कर, त्यांना आपलंसं करून घे. नाहीतर वेळ पडल्यानंतर तेही तुझ्याकडे येणार नाहीत. अशी वेळ तू स्वतः आणू नकोस, कारण या देवाने तुला इतके अमूल्य जीवन दिले आहे, ते तू आनंदाने जग. कितीही कोणासाठी केलं तरी काहीच फरक पडत नाही, तुला काहीच मिळणार नाही. ज्यावेळेस तू स्वतःसाठी नामस्मरण करशील, स्वतःच्या प्रगतीसाठी जगशील, देवाच्या नामस्मरणात राहशील, त्यावेळी तुझ्या परमेश्वराचा एकच शब्द असेल, बाळा घाबरू नकोस, मीही तुझ्यासाठी येत आहे. कारण हा देव तुझी भक्ती पाहून तुला कधीही एकटे सोडणार नाही आणि कधीही तू वाऱ्यावर राहणार नाहीस. कारण या देवाने तुला आपलंसं केलं आहे, आपलं बाळ समजलं आहे. तुझ्यावरती तो आतोनात प्रेम करत आहे. मार्ग सोडू नकोस, सत्याने चालत राहा, जीवनाचे सार जाणून घे. हे जग आपलं करण्यासाठी अपुरं पडेल तेव्हा तू तुझ्यासाठी स्वतः काहीतरी सिद्ध करून दाखवशील. नाहीतर इथे येणारा प्रत्येक जण तुला म्हणेल, याने आमच्यासाठी केलंय काय? हे ऐकून तुला जो त्रास होणार आहे तो तुझ्या गगनात सुद्धा मावणार नाही. हे जग स्वार्थावर चालतं. येथे प्रत्येकाला आपल्या सुखाचं आणि आपल्या भवितव्याचा विचार करायचा आहे. तू कोणासाठी कितीही केलं तरीही तू एक निर्मळ पाण्याचा झरा आहेस. यामध्ये प्रत्येक जण हात धुवून घेतील, परंतु ज्यावेळेस तूच खळबळून व्हायला लागशील आणि तेव्हा तुला रस्ता मिळणार नाही, त्यावेळी मात्र तुला स्वतःच तुझ्यासाठी मार्ग तयार करावा लागेल. हे लोक, हे दगडधोंडे, हे काटे तुला कधीही मार्ग मोकळा करू देत नाहीत. जीवनाचं हे सत्य आहे. सत्याने चालायचे आहे. इतरांवर गुंतून न राहता आपल्या पायाला भक्कम बनव आणि आपल्या जिद्दीवर जीवन जग. बाकी सर्व या परमेश्वरावर सोपून दे, कारण हा परमेश्वर कधीही तुला एकटे सोडणार नाही. तुझ्या संकटामध्ये कधीही तुझी परीक्षा घेणार नाही. देवाने तुला आपलंसं केलं आहे, ते कधीही तुला एकट्यामध्ये सोडणार नाहीत. देव हा सत्याचा आहे, देव हा विजयाचा आहे, देव हा प्रामाणिकपणाचा आहे आणि ते सर्व गुण तुझ्यामध्ये आहेत. म्हणूनच तुला देवाने आपलंसं केलं आहे. बाळा, या जगामध्ये स्वार्थ, निस्वार्थ अशा वे गोष्टी घडत आहेत. ज्याला समजल्या तो जीवनामध्ये अति उच्च स्थान नक्कीच स्वीकार करतो आणि त्या स्थानासाठी तो दिवस रात्र प्रयत्न सुरू करत असतो आणि तो सुद्धा त्यासाठी पात्र होत असतो. बाळा, तू सुद्धा त्यासाठी पात्र आहेस. फक्त जीवनाचे सार ओळखून घे. या जीवनात गुंतून राहा, परंतु जे सन्मार्ग आहेत, जे कल्याणकारी मार्ग आहेत, ज्यामुळे तुला मोक्ष प्राप्ती होईल, ज्यामुळे तुझ्या जीवनाचे कल्याण होईल, अशा गोष्टी स्वीकार करून त्या मार्गाचा अवलंब करत राहा. इथे प्रत्येक जण येणारा दिवस साजरा करत असतो, आनंदात कसा जाईल याचा विचार करत असतो. त्यासाठी दिवस आनंदात जाण्यासाठी जीवन जगायचे आहे, परंतु आपल्यामुळे कोणाला आनंद कसा होईल हा विचार करणारे क्वचितच तुला बोटावर मोजण्या इतकेच मिळतील, इतकेच सापडतील. कारण हे जग कोणाचेही स्वार्थासाठी आपला वापर करायला मागे पुढे पाहत नाही. इथे जगामध्ये प्रत्येक प्राणी असेल, पक्षी असेल, तो देवाचे दान आहे, कारण सर्व विश्व देवाने तयार केले आहे. आपण इतरांवर अधिकार गाजवण्याइतके मोठे नाही किंवा श्रेष्ठही नाही, हे स्वीकार करा. तुम्हाला ज्या दिवशी तुझ्या अंतरात्म्यामध्ये हे ज्ञान होईल की आपणही जीवनाचा एक भाग आहोत, देवाने आपल्याला सुद्धा सृष्टीचा एक भाग बनवला आहे, तेव्हा आपण सुद्धा काहीतरी देवाचे देणे लागतो. आपण सुद्धा कोणासाठी काहीतरी करणे हे आपले सुद्धा भाग्य आहे. जर आपण आपल्या भाग्याचा वापर आपल्या जीवनाच्या उद्धारासाठी करत असू तर देव कधीही तुम्हाला एकटे सोडत नाही, कारण देवाला तुम्ही दुःखी आनंदी पाहणे शक्यच होत नाही. स्वामी आई ही तुमची आई आहे. ती प्रत्येक बाळाचा विचार करते, प्रत्येक बाळाच्या सुखाचा, भविष्याचा, आनंदाचा विचार करून जीवन जगवत असते. म्हणून तर तुम्ही त्यांचे प्रिय बाळ आहात. बाळा, तू स्वामी मार्गात आहेस. तू एकटा पडू नकोस. सत्य सोबत ठेव, ज्ञान सोबत ठेव, आत्मविश्वास कायम कर आणि स्वामी मार्गात चालत राहा. येणाऱ्या प्रत्येक अडचणीचा, संकटाचा दिवस स्वामी आनंदाने आणि सुखाने एका क्षणात तुझ्याकडे पाठवतील आणि तुझे दुःख दूर करतील. पण स्वामींचा विश्वास मिळवण्यासाठी तुला स्वतःला सिद्ध करावे लागेल, स्वतःला स्वामीचरणी अर्पण करावे लागेल. ज्या दिवशी तू स्वामींचा होशील त्या दिवशी स्वामी तुला आपलं बाळ म्हणून स्वीकार करतील. आणि ज्या दिवशी तू स्वामींचा बाळ म्हणून स्वामींचा हात तुझ्या डोक्यावरती मिळेल त्या दिवशी तू जगातील सर्वात श्रीमंत आणि उत्कृष्ट व्यक्ती गणला जाशील. या ब्रह्मांडाचा आयोग परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज हे जर तुझ्या मागे आहेत तर जीवनात तुला यापेक्षा आणखी हवंच काय आहे? ज्या दिवशी तू स्वामी मार्गात आला आहेस त्याच दिवशी स्वामींनी तुला आपलंसं केलं आहे. तू स्वामी सेवेत गुंतला आहेस आणि तू सुद्धा लोकांचा आदर्श बनला आहेस. स्वामी तुझ्यासाठी सदैव कार्य करत आहेत. स्वामी तुला योग्य मार्गदर्शन करत आहेत. तू स्वामींनी सांगितलेल्या मार्गावर चालत राहा आणि इतरांना मदत करत राहा. स्वामी नामात राहा, स्वामी सेवेत राहा. स्वामी सदैव सर्व तुझ्या चांगल्या इच्छा पूर्ण करतील आणि तुला, तुझ्या कुटुंबाला सुखाचे, आनंदाचे योग्य मार्गदर्शन करतील. तुला प्रगतीच्या दिशा उघडून देतील. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.